विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, जय हिंद. Ignite Academy च्या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर अभ्यासामध्ये, ग्राउंडच्या तयारीमध्ये कुठल्याही प्रकारे खंड पडू देऊ नका, कारण पोलीस भरतीची प्रक्रिया आता जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे. भरती प्रक्रियेला वेग आलेला आहे. तीच अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आपण सातत्यानं प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतोय की पोलीस भरतीचा ग्राउंडला सप्टेंबरपासून स्टार्ट होणार आहे, पण त्या अगोदर ज्या काही छोट्या मोठ्या घडामोडी घडत आहेत त्याची सुद्धा माहिती आपण घेत आहोत, जेणेकरून आपल्या अभ्यासामध्ये आपला उत्साह हा टिकून राहील. मुलांनो, पोलीस भरतीची जाहिरात ही लवकरच येत आहे. एक नवीन परिपत्रक पोलीस महासंचालक कार्यालयाकडून आलं आहे. ते परिपत्रक आधी आपण काय आहे समजून घेऊया, त्याच्यामध्ये नेमके काय अपडेट आहे ते समजून घेऊया आणि मग नेमकी जाहिरात कधी येणार, किती पदांसाठी येणार, आपली ग्राउंड कधी होणार, लेखी परीक्षा कधी होणार त्याची माहिती घेऊया. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर दोन बॅचेस आहेत आपल्या पोलीस भरतीसाठी. एक पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती तुम्हाला पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट घरपोच स्वरूपात मिळणार आहे. दोन्ही बॅचमध्ये Ignite Academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे, PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच Ignite Academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही जॉईन करा. आता हे आहे आपलं एक नवीन परिपत्रक जे 23 तारखेला आलेलं आहे. कोणाचं आहे परिपत्रक बघा, अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके. म्हणजे खरं तर यांच्याच <clears throat> नेतृत्वामध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे ती पार पडत असते, लक्षात घ्या. बघा आता 23/4/2025 हे परिपत्रक आहे. काय आहे विषय बघा, सन 2024-25 पोलीस भरतीकरिता रिक्त पदांची अचूक माहिती सादर करण्याबाबत. पोलीस भरतीसाठी जी जाहिरात काढायची आहे त्यासाठी रिक्त पदांचा तपशील या कार्यालयाकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी आता प्रत्येक घटक प्रमुखाला काय केलेलं आहे, रिक्त पदांचा तपशील मागवलेला आहे. आता सर्व घटक प्रमुख म्हणजे त्या त्या विभागाचे प्रमुख, मग पोलीस आयुक्तालय, शहरामध्ये आयुक्तालय असेल, ग्रामीणमध्ये अधीक्षक असेल, SRPF चे समुपदेशक असतील, त्यानंतर लोहमार्ग पोलीस असेल, सगळे सगळे प्रमुख जे आहेत त्या सगळ्या प्रमुखांना रिक्त पदांची माहिती सादर करण्याबाबत आदेशित केलेलं आहे. आता काय म्हटले बघा या ठिकाणी, आता त्यांनी असं म्हटलंय की उपरोक्त विषयास अनुसरून सर्व घटक प्रमुखांना कळवण्यात येते की दिनांक 17/4/2025, दिनांक 21/4/25 व दिनांक 22/4/25 रोजी घेण्यात आलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे घेण्यात आलेल्या बैठकीच्या अनुषंगाने दिनांक 1/1/2024 ते 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती पाठवताना खालील विहित नमुन्यात या कार्यालयाचे कार्यालयीन अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील या त्यांच्या लॉग इनवर दिनांक 30/4/2025 पूर्वी न चुकता माहिती पाठवावी ही विनंती. म्हणजे त्या ठिकाणी स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे की ज्या 3 बैठका झालेल्या आहेत आता, एक 17 तारखेला झाली आहे, एक 21ला झाली आहे, एक 22ला झाली आहे. कसल्या बैठका आहेत? पोलीस भरतीची प्रक्रिया करण्याबाबतच्या बैठका आहेत. या तीनही बैठकामध्ये जे निर्णय झाले त्या अनुषंगानं 1/1/2024 ते 31/12/2025 म्हणजे 24 आणि 25 या 2 वर्षामध्ये ज्या पोलिसांच्या पदं आहेत त्यात जी पदं रिक्त आहेत किंवा जी पदं रिक्त होणार आहेत आता 25 पर्यंत, या सर्व रिक्त पदांची जी माहिती आहे ती 30/4/2025 पर्यंत सादर करायची आहे. 30/4/2025 म्हणजेच तारीख पण त्यांनी दिलेली आहे 30 एप्रिल 2025. मग आता पुढे बघा, त्यांनी आता काय सांगितलं आहे, ही जी माहिती आहे रिक्त पदांची ही यासोबत जोडलेला जो फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये भरून द्यायची आहे. मग हा तो फॉर्मॅट आहे आपल्या लक्षात घ्या. या ठिकाणी एकूण किती पदं रिक्त आहेत ते इथे भरायचं आहे. या पदांपैकी मग काही पदं राखीव ठेवायची आहेत, काही पदं ही अनुकंपासाठी राखीव ठेवायची आहेत आणि निव्वळ जाहिरातीकरता उपलब्ध पदे ते इथे भरायचे आहेत, लक्षात घ्या. मग ही सगळी पदं या रकान्यामध्ये भरून ती पुन्हा पाठवायची आहेत, अप्पर पोलीस महासंचालक यांना पाठवायची आहेत, जेणेकरून जाहिरातीची पुढची प्रक्रिया करता येईल. मग आता यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, मग पुढची प्रक्रिया काय असणार आहे आणि मग भरतीला सुरुवात कधी होणार आहे. तर आता एकदा का रिक्त पदांची सगळी माहिती संकलित झाली की मग बिंदू नामावली तयार करून जाहिरात काढणे ही पुढची प्रक्रिया असते. आणि जाहिरात काढल्यानंतर मग 15 सप्टेंबर पासून जे आहे ते ग्राउंडला आपल्या सुरुवात होणार आहे. मग जर 15 सप्टेंबर पासून ग्राउंड घ्यायचं असेल तर जाहिरात कधी येईल, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जाहिरात जी आहे ती जुलै महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. पोलीस भरतीची जाहिरात जुलै महिन्यामध्ये. मग आता तुम्ही समजा आता नव्यानं तयारी करत असाल किंवा तुमचं मागच्या भरतीमध्ये थोड्या मार्कांनी राहिलं असेल तर दोन्ही विद्यार्थ्यांसाठी म्हणजे नवीन आणि जुन्या दोघांसाठी पण ही सुवर्ण संधी आहे, कारण आपल्याकडे पूर्णपणे मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि जवळपास सप्टेंबर म्हणजे ग्राउंडची तयारी करायला 4-4.5 महिने आहेत आणि लेखी परीक्षा त्यानंतर मग 1 महिन्याने होईल. ग्राउंड झाल्यानंतर साधारणतः एका महिन्यात मग पुन्हा लेखी परीक्षा होईल. मग अशा पद्धतीने लेखी परीक्षेला 5 महिने आपल्या हातामध्ये आहेत, ग्राउंडला 4 महिने आपल्या हातामध्ये आहेत. आतापासून जर तुम्ही तयारी केली तर तुमची ग्राउंडची पण तयारी होऊ शकते आणि लेखी परीक्षेची सुद्धा तयारी खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते. बघा आता पुढे मागच्या काही दिवसांपूर्वी वृत्तपत्रामध्ये ही बातमी आलेली होती. आता याच्यामध्ये बघा, राज्यामध्ये 15 सप्टेंबरपासून 10,000 पोलिसांची भरती होणार आहे, लक्षात घ्या. आता 15 सप्टेंबर तारीख का घेतली आहे, तर पुन्हा जी महासंचालकांची बैठक त्यावेळेस झाली होती त्यावेळेस असं डिसाईड झालं होतं की आता सध्या उन्हाळा आहे, त्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे गणपती विसर्जनानंतरच आपण ही भरती प्रक्रियेला स्टार्ट करणार आहोत ग्राउंडला. मग 15 सप्टेंबरपासून आपलं ग्राउंड चालू होणार आणि त्यानंतर मग आपली ग्राउंड कंप्लीट झाल्यानंतर मग साधारणतः 20 ते 25 दिवसानंतर लेखी परीक्षा आपली होणार आहे, लक्षात घ्या.
मग आता किती जागांसाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे, तर 10,000 जागांसाठी भरती प्रक्रिया होणार आहे. एकूण भरतीचा कालावधी 4 महिने असणार आहे आणि एका पदासाठी आपल्याला एकच अर्ज करण्याचं बंधन सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. वय संपलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या भरती प्रक्रियेमध्ये एक संधी भेटण्याची दाट शक्यता आहे, कारण तसं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मागच्या काही दिवसांमध्ये दिलेलं आहे. तेव्हा पोलीस भरतीच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती, त्यासाठी आजचा व्हिडिओ होता. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर अभ्यासामध्ये कुठल्याही प्रकारे खंड पडू देऊ नका, ग्राउंडच्या तयारीमध्ये कुठल्याही प्रकारे खंड पडू देऊ नका, कारण मागच्या 3 वर्षामध्ये 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा एकदा 10,000पेक्षा जास्त पदांसाठी ही भरती प्रक्रिया होत आहे. तेव्हा या वर्षी पुन्हा एकदा पोलीस होण्याची संधी आहे. यानंतर भरती पुढच्या वर्षी होते की नाही की त्याच्या पुढच्या वर्षी होते आता सांगता येत नाही, पण या वर्षी निश्चित आपल्याला संधी आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं, तुम्हाला खूप चांगली मदत व्हावी यासाठी Ignite Academy ची ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये ही बॅच जर तुम्ही घेतली तर पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ही आपली पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. या दोन्ही बॅचमध्ये Ignite Academy च्या सर्व तज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, 1 वर्षापर्यंत लेक्चर किती वेळा पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच तुम्ही जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरवर संपर्क करा आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबतचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपले Ignite Academy चं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.